रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar नगराध्यक्ष निवडणुकीसाठी जाहीर प्रचाराला अवघे 2 दिवस उरले असून येथे एकूण 20 प्रभागांपैकी बहुतांश प्रभागात सरळ लढती रंगणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान नगराध्यक्षपदासाठीही 4 उमेदवार रिंगणात असले तरी भाजपविरुद्ध शिंदेसेना अशीच सरळ लढत होणार असल्याचं स्पष्ट झाले आहे. गोमाई नदी पुलावर अवजड वाहनांची रोखण्यासाठी वाहतूक कमान लावण्यात आली होती. ही कमान बुधवारी दिनांक 26 नोव्हेंबर एका अवजड वाहनाने तोडल्याची घटना घडली आहे. कमान तुटल्याने मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक पुन्हा सुरू झाली आहे. nandurbar शहरापासून 5 किलोमीटर अंतरात असलेल्या पिंपरीपाडा जराई शिवारात बिबट्याचा संचार वाढला आहे. वनविभागाने या भागात पिंजरे लावूनही अद्याप बिबट्या हाती आलेला नाही. अक्कलकुवा शहरात कॉन्क्रीट रस्त्यासाठी खोदकाम सुरू असताना जमिनीतून पुरातन अशी लाकडी पेटी मिळून आली आहे. ही पेटी पुरातन असल्याचा दावा करण्यात येत आहे. 4 ते 5 दिवसांपूर्वी ही पेटी सापडली होती. अक्कलकुवा बाजार समितीत कांद्याचे दर प्रति किलो 5 ते 6 रुपयांवर आले आहेत. यामुळे आवकवर परिणाम झाला आहे. दर कमी असल्याने शेतकरी कांदा साठवणूक करण्यावर अधिक भर देत असल्याचं चित्र सध्या दिसून आले आहे.
सातपुड्यातील अतिदुर्गम भागातील आरोग्य उपकेंद्रात ड्रोनद्वारे लस व औषधी पोहोचवण्याची पहिली चाचणी जुलै महिन्यात यशस्वी झाली होती. या चाचणीनंतर जिल्हावासियांना प्रत्यक्ष औषधी वाहून नेणाऱ्या ड्रोनच्या उड्डाणाची प्रतीक्षा आहे. ही प्रतीक्षा येत्या 2 महिन्यात संपणार असून ड्रोन चाचणी घेणाऱ्या IIT Mumbai येथील पथकाने ड्रोनची वजन उचलण्याची क्षमता तब्बल 13 किलोने वाढविली आहे. यामुळे यापुढे ड्रोन 15 किलो औषधींचे वजन सातपुड्यात पोहोचते करणार आहे. अक्कलकुवा ते मोलगी रस्त्यावर गंगापूर येथे भरधाव वेगातील दुचाकी एकमेकांवर धडकल्याने एकजण ठार झाल्याची घटना 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. चुकीच्या दिशेने आलेल्या दुचाकीने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने हा अपघात घडला. राजकीय आरोप प्रत्यारोप, प्रचाराचा धुराळा यांमुळे nandurbarची पालिका निवडणूक चांगलीच रंगतदार ठरू लागली आहे. बहुतेक सर्वच प्रभागांत शिंदे सेना विरुद्ध भाजप अशाच सरळ लढती आहेत. 20 प्रभागांतील 41 जागांपैकी 6 जागांवरील लढती या हॉटसीट बनल्या असून या जागांवरील निकालाबाबत शहरवासियांमध्ये मोठी उत्सुकता लागली आहे. यात नेते मंडळींची मुले, भाऊ, पत्नी आणि आजी माजी सदस्यांचा समावेश आहे. नगरविकास विभागाच्या माध्यमातून शहरांचा विकास केला जात आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी विशेष योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. त्यामुळे येत्या काळात अ वर्ग ते क वर्ग पालिकांच्या विकासाला गती मिळणार असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तळोदा येथे बोलताना व्यक्त केले.
नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी निवडणूक खर्चाची मर्यादा कमी असताना सुद्धा उमेदवारांचा हात मोकळा असतो. मात्र निवडणूक विभागाच्या दरपत्रकामुळे उमेदवारांना हात आवरता घ्यावा लागत आहे. आखून दिलेल्या मर्यादेतच निवडणुकीचा खर्च करावा लागणार आहे.
राज्य निवडणूक आयोगाने लोकसभा व विधानसभा निवडणुकीत घरपोच मतदानाचा अधिकार दिला होता. मात्र नगरपालिका निवडणुकीत अशा प्रकारचे मतदान घेण्यासंदर्भात कुठलेही निर्देश नसल्याने 85 वर्षावरील व दुर्धर आजार असलेले मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. राज्यात बेकायदेशीर पद्धतीने तसेच खोट्या कागदपत्रांच्या आधारे मिळविलेल्या जन्ममृत्यू दाखल्यांचे रॅकेट मोडून काढण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कंबर कसली असून केवळ आधार कार्डच्या पुराव्यावर दिलेले किंवा संशयास्पद वाटणारे जन्ममृत्यूचे दाखले आणि नोंदी तात्काळ रद्द करून पोलिसात तातडीने तक्रार दाखल करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. nandurbar नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक कर्तव्यावर नियुक्त असलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी टपाली मतदानाची विशेष सुविधा करण्यात आली आहे, असे निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपरिषद nandurbar तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी कळविले आहे. भारतीय सैन्याच्या सैनिक भरती योजनेत काही बदल केले जाऊ शकतात. सध्या सैन्यात अंदाजे 1.8 लाख सैनिकांची कमतरता असल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर लष्कराने अग्निवीरांची भरती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या 45,000 ते 50,000 सैनिकांची वार्षिक भरती 1 लाखांपर्यंत वाढवली जाऊ शकते. nandurbar तालुक्यातील रणाळे ग्रामपंचायतीने नवीन ग्रामसचिवालय इमारत तयार करण्यात येणार आहे. या ग्रामसचिवालयाचे भूमिपूजन सुरत येथील प्रतिष्ठित व्यापारी निकुंज जरीवाला यांच्या हस्ते करण्यात आले. सुरत येथील व्यापारी निकुंज जरीवाला यांचे पूर्वज रनाळे येथून सुरत येथे स्थायिक झाले होते. त्यांच्या आजी आजोबांनी एकेकाळी जमीन शाळेला दान दिली होती. या ठिकाणी आता रनाळे ग्रामपंचायतीने ग्रामसचिवालय बांधण्यासाठी जरीवाला परिवाराकडून सदरची जागा मागून घेतली आहे. स्व मणिबेल सुरतवाला हे नाव देऊन ग्रामपंचायतीकडून ग्रामसचिवालय तयार करण्यात येणार आहे. या ग्रामसचिवालय इमारतीचे भूमिपूजन व्यापारी निकुंज जरीवाला यांच्या हस्ते करण्यात आले.
मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त कर्मचाऱ्यांनी कायदेशीर जबाबदारी व कर्तव्य पार पाडावीत. मतदानाच्या दिवशी कायदेशीर बाबीनुसार मतदानाची गोपनीयता करावयाची कार्यवाही याविषयी नियुक्त कर्मचाऱ्यांनी माहिती ठेवणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवारिया यांनी केले. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 रोजी भ्याड दहशतवादी हल्ला झाला. हा हल्ला परतवून लावताना या हल्ल्यात मुंबई पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच सुरक्षा दलातील अधिकारी शहीद झाले. या हल्ल्यात वीरमरण आलेल्या शहीदांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली वाहिली. मुंबई पोलीस आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणातील त्यांच्या स्मृतिस्मारकास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळी येथील बालिकेवर झालेल्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ nandurbar बहुभाषिक ब्राह्मण महासंघातर्फे निषेध नोंदविण्यात आलाय. संशयितावर कठोर कारवाई करावी अशी मागणी होऊ लागली आहे.
nandurbar जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट क्रीडा स्पर्धेत nandurbar येथील चावरा पब्लिक स्कूलच्या 14 वर्षे वयोगटात मुलींचा संघ विजयी झाला. हा संघ विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी प्रतिनिधित्व करणार आहे. रस्त्यावर आडवी उभी केलेली मोटरसायकल काढून घेण्याचे सांगितल्याचा राग येऊन एकाला लाकडी डेंगाऱ्याने मारहाण करीत जखमी केल्याची घटना तळोदा तालुक्यातील शेलवाई येथे घडली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.